आपण चैत्र पौर्णिमेला येरमाळ्यामध्ये चुन्याच्या रानामध्ये चुना वेचतो, पण या चुन्याचे नक्की यात्रा संपल्यानंतर काय केले जाते हे तुम्हाला माहीत आहे का? ही माहिती सर्वांना माहीत असायला हवी. आपण जो चुना वेचतो याचे नंतर काय केले जाते, जर तुम्हाला माहीत नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण पाहूया चुन्याच्या रानाचे महत्त्व आणि चुना वेचल्यानंतर नक्की त्याचे काय केले जाते. तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येरमाळा येथील येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. या यात्रा उत्सवातील मुख्य असलेल्या चुनखडी वेचण्याचा मुख्य कार्यक्रम नुकताच पार पडला. यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक येरमाळा नगरीत दाखल झाले होते. येडेश्वरी देवीची पालखी मुख्य मंदिरातून आठवडी बाजार मार्गे अमराईच्या रानात नेण्यात आली. यावेळी हेलिकॉप्टरने या पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. आता पुढची 5 दिवस अमराईच्या रानात ही पालखी मुक्कामी असणार आहे. असंख्य भाविकांच्या उपस्थितीत यात्रेचा चुना वेचण्याचा मुख्य कार्यक्रम येथे पार पडतो. एरवी 12 महिने काळीभोर असलेल्या या जमिनीत देवीची पालखी येताच चुनखडी प्रकट होते. त्या काळ्या मातीला पांढरा रंग येतो अशी पूर्वीपासून मान्यता आहे. त्यानंतर वेचलेल्या चुन्याच्या खड्याच्या राशी केल्या जातात. पालखी मंदिरात परतल्यानंतर ही चुनखडी भाजून मंदिर चुन्याने रंगवले जाते. या काळात दररोज रब्बी हंगामातील नवीन धान्यापासून तयार केलेल्या वड्या, भाकरी, पोळ्या, आंबील आदीचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. येरमाळा येथील लोक तसेच इतर सर्व भाविक येडेश्वरीला एक जागृत देवस्थान मानतात. येडेश्वरी म्हणजेच येरमाळ्याची देवी म्हणून प्रसिद्ध असलेली देवीची ही यात्रा राज्यामध्ये 2 क्रमांकाच्या यात्रेमध्ये त्याला स्थान आहे. या देवीचे महत्त्व खूप आहे. मराठवाड्यामध्ये तसेच इतर भागात देखील या देवीला खूप महत्त्व दिले जाते. या यात्रेला एवढे ऊन असून देखील भाविक भक्त या यात्रेसाठी लांबून लांबून गाड्या करून येतात. बैलगाड्या, इतर ट्रॅक्टर असे सर्व वाहने या ठिकाणी पाहायला मिळतात. या यात्रेचे महत्त्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिले.
चैत्र पौर्णिमेला अशी मान्यता आहे की ज्यांची भक्ती श्रद्धा देवावर आहे त्यांना या आमराईमध्ये आंब्याच्या झाडाला कवड्या लागलेल्या दिसतात. या कवड्या फक्त चैत्र महिन्यातच या आंब्याच्या झाडाला लागलेल्या असतात आणि ते फक्त मोजक्याच लोकांना दिसते. जे भक्तिभावाने देवाची पूजा आराधना करतात त्यांनाच या कवड्या दिसून येतात अशी मान्यता आहे. येडेश्वरी देवीचे महत्त्व राज्यामध्ये सर्वांनाच माहीत आहे. डोंगरावर स्थित असलेल्या या येडेश्वरी देवीचे महत्त्व आपण पाहिले.